खरेदीखतामध्ये रस्ता लिहून दिला पण गाव नकाशामध्ये नाही म्हणून दिलेला रस्ता रद्द होणार का? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपण एखाद्या मिळकत खरेदी घेतो. खरेदी खतामध्ये गटातील काही क्षेत्र आपण खरेदी घेतलेले असते. उर्वरित क्षेत्रामध्ये जाण्या येण्यासाठी खरेदीदार व्यक्ती आपल्याला मुख्य रस्त्यापर्यंत रस्ता देतात आणि ज्यांनी खरेदी खत दिले तेच पुन्हा त्यांच्या कुटुंबातील लोकांना किंवा शेजारी लोकांना पुढे करून खरेदी खतामध्ये दिलेला रस्ता सुद्धा अडवतात. ज्यांनी वाद केला आहे त्यांचे म्हणणे असे असते की खरेदी खतामध्ये लिहिलेल्या बांधावरून कधीही रस्ता नव्हता. शेजारी शेतकरी असे म्हणतात की बांध आमचा स्वतंत्र आहे, या बांधाशी खरेदी खत घेतलेल्या मिळकतीचा काही संबंध नाही, बांध आमच्या हद्दीत येतो हे आम आणि अशा प्रकारचे अनेक वाद सुरू होतात. आणखी एक महत्वाचा मुद्दा वाद करणारे उपस्थित करतात की जो रस्ता तुम्ही खरेदी खतामध्ये लिहून घेतलेला आहे तो रस्ता गावच्या नकाशामध्ये नाही. खरेदी खतामध्ये रस्ता दिलेला आहे परंतु गावच्या नकाशामध्ये तो रस्ता नाही, म्हणून खरेदी खतातील रस्ता रद्द होतो का? खरेदी खतामध्ये रस्ता असूनही केवळ गावच्या नकाशामध्ये रस्ता नाही, या मुद्द्यावर रस्त्याचे हक्क जातात का? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, अद्याप जर तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो करा. जेव्हा आपण कोणतेही मिळकत खरेदी घेतो आणि त्या मिळकतीला जाणे येण्यासाठी रस्त्याचे हक्क खरेदी खतामध्ये लिहिलेले असतात किंवा खरेदी घेतलेल्या मिळकतीला इतर हिस्स्यातून तो हिस्सा खरेदीदार व्यक्तीचाच आहे, त्याच्या हिस्स्यातून रस्त्याचे हक्क दिलेले असतील तर ते रस्त्याचे हक्क खरेदी घेणाऱ्याला मिळतात. तेव्हा अशा प्रकारचा रस्ता हा बांधावरून दिलेला असतो आणि शेजारचा शेतकरी बांध त्याच्या मालकीचा आहे असे म्हणत असेल तर आपण ही गोष्ट पाहिली पाहिजे की त्या शेजाऱ्याच्या शेतकऱ्याने त्याच्या जमिनीची मोजणी केलेली आहे का, त्यांच्या जमिनीच्या हद्दीखुणा कायम झालेल्या आहेत का, आणि जी मिळकत आपण खरेदी घेतली त्या मिळकतीच्या खुणा मोजणी होऊन कायम झालेल्या आहेत का. जर आपण खरेदी घेतलेल्या मिळकतीच्या मोजणी झालेली असेल आणि हद्दी खुणा कायम झालेल्या असतील तर लगेचच शेतकऱ्याला आपल्या हद्दीबाबत वाद करण्याचा अधिकार नसतो. आणि जर शेजारी शेतकरी त्यांनी मोजणी करून हद्दी कायम करून घेतल्या असल्या तर त्या हद्दीच्या पुढचे क्षेत्र आपले असते. आता मोजणी आणि हद्दी खुणा कायम करून घेणे म्हणजे मोजणी हद्दी खुणा व शासकीय असलेल्या पाहिजेत, म्हणजे सिटी सर्वे ऑफिसमधून शासकीय फी भरून केलेली मोजणी आणि हद्दीखुणा असल्या पाहिजे. बऱ्याच वेळा खाजगी मोजणी केली जाते, म्हणजेच खाजगी मोजणीदार यांना बोलवून क्षेत्र मोजले जाते आणि त्या आधारे वाद घातले जातात. खाजगी मोजणी न्यायालयामध्ये सिद्ध करणे शक्य होत नाही. मोजणीदार हे ज्यांनी मोजणी आणली त्यांच्या मर्जीतले होते, त्यांना मॅनेज केलेले होते, त्यांना पैसे त्यांनीच दिलेले होते, त्यामुळे हर हर्दी हरती हरकती चुकीच्या दर्शवल्या वगैरे प्रश्न उपस्थित होतात. जर खरेदी घेणाऱ्याला खरेदी घेतल्या मिळकतीस जाण्या येण्यासाठी त्याच गटातील उर्वरित हिश्श्यातून किंवा खरेदीदाऱ्या मालकाच्या दुसऱ्या हिश्श्यातून खरेदी देणाऱ्याचा रस्ता दिलेला असेल, रस्त्याचा हक्क दिलेले असतील तर ते खरेदी खत खरेदी घेणार व बंधनकारक राहते. ज्यांनी खरेदी दिले गावच्या नकाशामध्ये रस्ता नाही असे म्हणून खरेदी खताबाबत वाद करू शकत नाहीत आणि शेजारी शेतकरी सुद्धा मोजणी केल्याशिवाय वाद करू शकत नाहीत. आणि त्यांनी जर वाद केलाच तर आपण दिवाणी न्यायालयामध्ये निरंतर ताकिदीचा म्हणजेच परमनंट इंजेक्शनचा दावा दाखल करू शकतो. केवळ गावच्या नकाशामध्ये रस्ता नाही परंतु खरेदी खतामध्ये दिलेला आहे अशी परिस्थिती असेल तर नकाशात नाही म्हणून रस्ता संपुष्टात येत नाही अशा प्रकारे म्हणता येणार नाही. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आमच्या अद्याप कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक या पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.